आपल्या राज्यामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या कल्याणासाठी, रक्षणासाठी नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. मौलाना आझाद महामंडळ वक्फ बोर्ड आयोगासाठी आपण करोड रुपयाचा निधी दिला. जिथं जिथं अल्पसंख्याक समाजावर अन्याय होतो तिथं आपण ठामपणे त्या समाजाच्या पाठीशी उभा राहतो. आताच बकरी ईदच्या निमित्तानं चार दिवसापूर्वी माझ्याकडे एक शिष्टमंडळ, nawab Malik साहेब, सना मलिक, नजीब मुल्ला अशा अनेक मान्यवरांनी समाजाच्या शिष्टमंडळांनी आणलं आणि ते आल्यानंतर मी ताबडतोब डीजीपीला महाराष्ट्राकरता आणि मुंबईकरता सीपीला आणि तिथल्या आयुक्तांना फोन करून त्या समस्या सोडवण्याला सांगितलं. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये देखील काही संघटनांनी सहा महिन्यापूर्वी असं अशांतता पसरवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सुद्धा आसिफ शेख आणि काही सहकारी आले. समाजाच्या पदाधिकाऱ्यांना त्याच्यातनं आपण धीर दिला. डीजीपी, सीपी यांना फोन करून मीरा भाईंदरमध्ये कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित राखण्याच्या सूचना आपण दिल्या. सांगायचं तात्पर्य, आपण फक्त बोलत नाही, आपण ती कृती देखील वेळोवेळी ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ती करून दाखवतो. ही पण गोष्ट आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं केलं पाहिजे. अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती मी आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करेन.